श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. कसे आहेत सगळे? तुमच्या सगळ्यांचं आपल्या Swami Mauli या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर सगळ्यांना स्वामी महाराज सुखी ठेवो, निरोगी ठेवोत आणि स्वामी सेवेमध्ये रममाण ठेवोत हीच स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या विषयाला सुरुवात करते. तर हा व्हिडिओ बराच दिवसापासून मला करायचा होता आणि तो राहिलेलाही होता करायचा, की मला असं वाटत होतं बऱ्याच महिलांचं अशी इच्छा असते बघा, स्वामी सेवा आपण करत असतो बरोबर, पण स्वामी सेवा करत असताना म्हणजे आता गुरुचरित्र पारायण आहे किंवा स्वामी चरित्र सारामृत जे आहे बघा ते वाचायचं असतं, पण लहान मुलं असतात किंवा जॉईंट फॅमिली असते, बऱ्याचशा प्रॉब्लेम असतात. आता जेंट्सचं वेगळी, पुरुषांची गोष्ट वेगळी असते, पण महिलांचं कसं होतं सांगू का, संसार आहे, सगळं मुलांचं बघायचं आहे, त्याच्यानंतर वेळ काढून आपल्याला मग जमेल का सेवा, हे प्रश्न सगळ्याच महिला ज्या आहेत माझ्या बहिणी आहेत त्यांना पडलेला असतो. पण सेवा मात्र करायची आहे. मग यावेळेस आपण कशी सेवा करू शकतो? समजा आता आपल्याला गुरुचरित्राचं पारायणच करायचं आहे बरोबर, तर आपण पारायण करताना किती नियम असतात किंवा अटी असतात, आणि मग एवढा वेळ मी जर तिथे बसली तर माझा स्वयंपाक कसा व्हायचा, किंवा नाही जमत, रात्री उशीर होतो, सकाळी उठूनही मला जमत नाही, बरेच प्रश्न असतात, सगळ्यांना म्हणजे वेळ देता येत नाही. तर अशा महिलांसाठी सांगेल. त्याच्यानंतर म्हणजे सगळेच जे पारायण असतात आपले, समजा कुलस्वामिनी आईची सेवा असते आपली, दुर्गासप्तशती पाठ जो असतो त्याचं पारायण वगैरे करायचं असतं, मग त्याच्यासाठी मी मग वेळ काढू शकते का आणि मग मी करू शकते का, असे प्रश्न असतात. तर त्यामुळेच मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे की तुम्ही निश्चितच गुरुचरित्राचं पारायण असू द्यात, म्हणजे पारायण नाही करायला तुम्हाला जमलं तर तुम्ही काय करू शकतात किंवा सेवा कशी करू शकतात. म्हणजे एका याच्यात तुम्हाला सांगेल की पारायण नाही केले पण रोजच्या रोज तुम्ही सेवा करू शकतात का. तर तुम्हाला सांगेल गुरुचरित्र जे ग्रंथ आहे तो ग्रंथ आपल्याला रोज एक अध्याय जरी आपण वाचला तरीही चालतो. बऱ्याच महिलांचा प्रश्न होता तो की रोजच्या रोज आपण एक एक अध्याय वाचलेत का तरीही चालतो का, म्हणजे गुरुचरित्रच नाही तर सगळेच समजा नवनाथ पारायण झालं किंवा दुर्गासप्तशती ग्रंथ झाला, या गोष्टी आपण करू शकतोत का? तर मी तुम्हाला सांगेल की नक्कीच आपण करू शकतो. गुरुचरित्राचं पारायण करत असताना किंवा गुरुचरित्र ग्रंथ जेव्हा आपण रोजच्या रोज एक अध्याय जर वाचला समजा, तर 53 अध्याय आहेत आपले गुरुचरित्राचे, तर 53 दिवसामध्ये एक पारायण होईल आपलं. तर आपण एक एक करून असं वाचन करू शकतो. तुमची इच्छा असेल तर नक्कीच तुम्ही करू शकता. फक्त एवढं सांगेल तुम्हाला, जेव्हा आपण गुरुचरित्राचं ग्रंथ किंवा कुठलंही आपण वाचन करतो तेव्हा तुम्हाला काय करायचं असतं, सकाळी देवपूजा वगैरे झाली, आंघोळ वगैरे झाल्यानंतर देवपूजा झालेली असते आपल्या घरात, तेव्हा हे जे काही असतात ग्रंथ आधी आपण वाचन करून घ्यायचे, नंतर आपण घरातले कामं करायचे असेल. समजा तुम्ही तुमच्या घरात नॉनव्हेज खात नसतील तर काही प्रॉब्लेम नाही आहे, पण जर नॉनव्हेज वगैरे बनत असेल तुमच्या घरात, नॉनव्हेज वगैरे तुमच्या घरात जर बनत नसेल तर काही हरकत नाही, पण जर नॉनव्हेज बनत असेल किंवा खात असेल मग नॉनव्हेज आपल्याला बनवून द्यावं लागतं महिलांना, बरोबर. तर आपण काय करायचं, आंघोळ वगैरे झाली, देवपूजा झालेली असते तेव्हा आपण एक अध्याय वाचून घ्यायचा आहे. जर तुम्हाला सेवा करायची इच्छा आहे आणि करू शकत नाही तर या प्रकारे तुम्ही सेवा करू शकतात. कारण कसं असतं, दिवसभरात आपण मोकळे असतो मग काम करायला, कुठे हात लागतो, कुठे बाहेर जाणंच होतं किंवा या गोष्टी घडत असतात. आणि गुरुचरित्राचा ग्रंथ जो आहे तो खूप म्हणजे पवित्र ग्रंथ आहे मी सांगेल तुम्हाला. त्यामुळे गुरुचरित्रा जो ग्रंथ आहे गुरुचरित्राचा, त्याला रोज हात लावतो आपण तर तेवढं आपल्यातही शुद्धता पाहिजे, आपलं मन जे असतं तेही पवित्र पाहिजे वाचन करत असताना. म्हणून तुम्हाला सांगेल की तुम्ही सकाळी वाचन करू शकतात, काही हरकत नाही. आंघोळ वगैरे झालं, सकाळी शांत असतं डोकं आपलं, मनही शुद्ध असतं, म्हणून आंघोळ केल्या केल्या तुम्ही अध्याय वाचून घेतला तरीही चालेल. आता सुतक आलं, विटाळ आला किंवा म्हणजे असे, तर आपण तेवढे दिवस स्किप करायचे जिथपर्यंत आपण वाचन केलेले, समजा आपले 15 अध्याय झाले तर पुढे 16वा अध्याय चालू करायचा. जेव्हा सुतक वगैरे तुमचं फिटून जाईल किंवा मासिक धर्म आला ते 5 दिवस स्किप करायचे आणि नंतर मग पुढे कंटिन्यू करायचं. या पद्धतीने तुम्ही करू शकतात गुरुचरित्र ग्रंथाचं. त्याचप्रमाणे मी तुम्हाला सांगेल दुर्गासप्तशती जो ग्रंथ असतो देवीचा, आपल्याला सेवा करायची तर दुर्गासप्तशती ग्रंथाचे सुद्धा आपण 2-2 अध्याय जर रोज वाचले तर 7 दिवसामध्ये आपलं एक पारायण आरामात होतं. मल्हारी सप्तशती असू द्या, त्याचंही तुम्ही 2-2 अध्याय जरी घेतले तरीही तुमचं होतं. म्हणजे आरामात तुम्ही अशी सेवा करू शकता. ज्या महिलांना बिलकुल वेळच नाहीये की माझ्याकडनं पारायण एका बैठकीत किंवा संकल्पयुक्त किंवा एका जागी बसून होत नाहीये मुलांमुळे, अशा महिलांसाठी मी आज सेवा सांगते तुम्हाला. फक्त हे लक्षात ठेवायचं की कधीही गुरुचरित्राचं पारायण करत असताना नवनाथ पारायण जे आहे ते करायचं नाही सोबत. म्हणजे गुरुचरित्र वाचतोय तर नवनाथ पारायण नाही वाचायचे, नवनाथ पारायण ते संपू द्या, नंतर तुम्ही करा. कारण गुरु आणि शिष्य जे असतात, नवनाथ जे शिष्य आहेत तर एकत्र सेवा करायची नसते, म्हणून मग नवनाथ पारायण नंतर करायचं असतं. तुम्ही गुरुचरित्राचं पारायण अगोदर करून घ्यायचं. या प्रकारे आपल्याला सेवा करायची असते. रोजच्या रोज तुम्ही स्वामी चरित्र सारामृत वाचता, त्याच्यासोबतच तुम्हाला जे हे ग्रंथ, कुठलाही एक ग्रंथ जो असतो, समजा गुरुचरित्र संपला त्याच्यानंतर दुर्गासप्तशती लावायचा, दुर्गा सप्तशतीचं एक पारायण झालं 14 दिवसात की नंतर मल्हारीचा लावायचा, मल्हारी झाला की नवनाथ लावायचा. या पद्धतीने तुम्ही सेवा करू शकतात. ज्यांना कोणाला वेळच नाहीये की जे करू शकत नाही, तर अशा प्रकारे तुम्ही सेवा करू शकतात. याला काही नियम अटी कुठलेही बंधनं नाही आहेत. जे एक दिवसाचं बिना संकल्पयुक्त आणि रोज एक एक अध्याय तुम्ही जर वाचन करणार आहेत तर यांना कुठलेही नियम अटी लागू नाही आहेत. समजा कांदा लसूण, आता गुरुचरित्र जर आपण एक एक अध्याय रोज वाचन करणार आहेत बरोबर, तर त्याला काही ब्रह्मचर्य असो किंवा आपलं कांदा लसूण असो, ह्या गोष्टींचं कुठलंही बंधन नाही आहे. जे आपण 7 दिवसीय करतो ते पारायण, ते अनुष्ठान ते वेगळं असतं, ते पारायण वेगळं असतं. हे आपलं सेवा म्हणून करतोय तर हे वेगळं असतं, हे तुम्हाला सांगायचं आहे. दुर्गासप्तशती ग्रंथाचंही तसंच आहे. आणि सहसा करून जे असतं सकाळी आपण जेव्हा देवपूजा करतो तेव्हा करायचा प्रयत्न करायचा आहे, तेव्हा केलेलं खूप चांगलं असतं, आपलं मन पवित्र असतं. दुर्गासप्तशती ग्रंथाचं म्हणजे जे आपण वाचन करणार ते सहसा करून जेवणाच्या आधी केलं तर अतिउत्तम असतं. म्हणून सकाळी तुम्ही 2 अध्याय वाचले चालेल, काही हरकत नाही, तुम्ही करू शकतात. तर या प्रकारे करायचं आहे. फक्त म्हणजे आपल्याला दुर्गासप्तशती जेव्हा ग्रंथ करत असतो तेव्हा देवीचा मंत्र घ्यायचा आहे. गुरुचरित्राचं पारायण करतो आपण, म्हणजे ते वाचन करतो एक अध्याय, तेव्हा गुरूंचं नाव म्हणजे आपलं श्री स्वामी समर्थ महाराजांची एक माळ आपण घेतच असतो स्वामी चरित्र रोज वाचन करू तेव्हा. तर या प्रकारे आपल्याला करायचं आहे. नवनाथांचं पारायण करत असताना नवनाथांचा जो मंत्र आहे तो दिलेला आहे ग्रंथामध्ये, तो तुम्ही 11 वेळा बोललं अगदी तरीही चालेल. नाही तुम्हाला एक माळ जमली 11 वेळा बोललं तरीही चालेल. या पद्धतीने करू शकतो. मल्हारींचा पण खंडोबांचा पण मंत्र दिलेला आहे तिथे, तो मंत्रही तुम्ही 11 वेळा बोलला तरीही चालेल. मनात शंका न बाळगता तुम्ही या मनापासून तुम्हाला इच्छा आहे ना तर तुम्ही सेवा करू शकतात. न घाबरता तुम्ही वाचन करा आणि म्हणायचं आपल्या घरात रोजच्या रोज जर केलं ना अतिउत्तम राहील. लहान मुलं हे जमत नाही, जॉईंट फॅमिलीतही जमत नाही, त्या लोकांनी अवश्य अशा सेवा करू शकतात. महाराज समजून घेतील तुमच्या सेवा ज्या आहेत त्या. फक्त मनापासून अंतःकरणाने जर तुम्ही सेवा करत आहेत तर नक्कीच महाराजांपर्यंत पोहोचेल, एवढं मी तुम्हाला सांगेल. म्हणून सेवा थोडी जरी असली ना मनापासून केली तर नक्कीच तुम्हाला फळ पण तेवढंच मिळत असतं, हे तेवढंच शाश्वत सत्य आहे. थोडी जरी सेवा केली तुम्ही मनापासून केली ना तुम्हाला नक्कीच फळ देतील महाराज, सदैव तुमच्या पाठीशी उभे राहतील. म्हणून आपल्याकडून सेवा करत राहायचं आहे, काही मनात शंका आणू नका, किंतु परंतु आणायचं नाही. आपल्या तारक मंत्रामध्ये दिलेलं आहे, निशंक होई रे मना, निर्भय होई रे मना. सगळ्यात आधी मनाला निशंक करायचं आहे, त्याच्यानंतर तुम्ही पारायण करू शकतात, केव्हाही केलं तरीही चालेल. ही होती छोटीशी माहिती ज्या बऱ्याच महिला जे सेवेपासून वंचित असतात त्यांच्यासाठी, की आम्ही करू शकतो का त्यांच्यासाठी, कारण लहान मुलं संसार या गोष्टींमध्ये त्यांना जमत नाही करायला, किंवा जॉब असतो बऱ्याच महिलांचा, ड्युटीला जात असतात, कामावर जातात, त्यांच्यासाठीही उपयोगात येणारी खूप छान अशी माहिती आहे, म्हणून सांगितलं तुम्हाला, नक्कीच तुम्ही करू शकतात. चला मग सांगितलेली सेवा जी ती महाराजांच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहितीसोबत, नवीन विषयासोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.
व्हिडिओ आवडले असेल, माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत पोहोचेल. म्हणून सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.